बसस्थानक परिसरात प्रवाशांची पर्स व जेबकट करून चोरी करणारा अट्टल चोरटा अखेर जेरबंद. एकूण सात चोरीचे गुन्हे उघड. एक लाख एकाहत्तर हजार आठशे चाळीस रुपयाचे सोने व रोख रक्कम जप्त. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची कारवाई. यवतमाळ जिल्ह्यात वेगवेगळ्या बसस्थानक परिसरात प्रवाशांचे पर्स व जेबकट करून चोरीचे गुन्हे वाढल्याने कुमार चिंता पोलीस अधीक्षक यवतमाळ यांनी सूचना देऊन आरोपीचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या अधीनस्थ असलेले पोलीस अधिकारी व अंमलदार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास आरोपीचा शोध घेत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की प्रवाशांची पर्स व जेबकट करून चोरी करणारा अट्टल चोरटा ज्ञानेश्वर रामभाऊ भिसे हा पुसद बसस्थानक परिसरात संशयितरित्या चोरी करण्याच्या उद्देशाने फिरत आहे. त्या माहितीप्रमाणे नमूद पथकाने अतिशय कौशल्यपूर्ण रीतीने पोलीस कौशल्याचा वापर करून सापळा रचून शितापीने पुसद बस स्थानक परिसरात त्यास पकडून त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ एकूण बावीस ग्रॅम बासष्ट मिली सोन्याचे दागिने, किंमत एक लाख अठ्ठावन्न हजार तीनशे चाळीस रुपये तसेच रोख रक्कम तेरा हजार पाचशे रुपये असा एकूण एक लाख एकाहत्तर हजार आठशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. त्याबाबत त्याच्याकडे विचारपूस करता त्याने दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस मध्ये पुसद बस स्थानक, उमरखेड बस स्थानक परिसरात बसमध्ये बसणाऱ्या महिला व पुरुष प्रवाशांना तसेच ढाणकी बँक परिसरात जेबकट करून चोरी केल्याचे कबूल केल्याने त्यावरून त्याने एकूण सात चोरीचे गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले असून उघडकीस आलेले गुन्हे खालीलप्रमाणे आहे. यामध्ये पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत पाच गुन्हे दाखल असून उमरखेड येथे एक तर बेटरगाव पोलीस स्टेशन येथे एक गुन्हा दाखल आहे. यवतमाळ जिल्ह्यातील चोरीचे गुन्हे करणारा अट्टल चोरटा ज्ञानेश्वर रामभाऊ भिसे, वय सत्तेचाळीस वर्ष, राहणार लाख रायजी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ, एकूण बावीस ग्रॅम बासष्ट मिली सोन्याचे दागिने, किंमत एक लाख अठ्ठावन्न हजार तीनशे चाळीस रुपये तसेच रोख रक्कम तेरा हजार पाचशे रुपये असा एकूण एक लाख एकाहत्तर हजार आठशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करून त्यास पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशन पुसद शहर यांच्या ताब्यात दिले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा अतिरिक्त पोलीस अधीक्षक हर्षवर्धन बीजे, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजबारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, पोलीस हवालदार तेजाब रणखांब, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र शिर्रामे, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पडली आहे.